विखे शहा यांच्या भेटीमागे असणाऱ्या विविध शक्यता, थोरात लंके यांना थोपवण्याची आखली रणनीती, आमदार संग्राम जगताप यांच्या पक्षांतराच्या चर्चा, विखेंची राहुरीतून तर कर्डिले यांची श्रीगोंद्यातून लावली फिल्डिंग. पाहूयात सविस्तर. निवडणूक कोणतीही असो, नगर जिल्ह्यात ती हलक्यात घेतली जात नाही. अगदी ग्रामपंचायतीपासून थेट लोकसभेपर्यंत येथे गल्ली गल्लीत चुरस पाहायला मिळते. सहकाराचा जिल्हा असल्यानं येथे व्यक्ती केंद्रित राजकारण चालतं. साखर सम्राटांकडे जसं आदबीनं पाहिलं जातं तसं समाजकारण्यांनाही डोक्यावर घेतलं जातं. त्यामुळेच आगामी विधानसभेचे पडघम आत्तापासूनच वाजायला लागलेत. त्यातच विखे पितापुत्रांनी काल थेट दिल्लीत जात गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. आता या भेटीचे निरनिराळे तर्क काढले जात असले तरी भाजपने जिल्ह्यातील विधानसभेची मोठी जबाबदारी विखे कुटुंबाकडे दिली हे मात्र नक्की. आता विधानसभेचे बाराही आमदार निवडून आणायचे असतील तर विखेंना नव्या सोंगट्या फिराव्या लागणार आहेत. विखे जेव्हा जेव्हा अमित शहांना भेटतात तेव्हा तेव्हा राजकीय विश्लेषकांचे अंदाज चुकतात आणि हा या आधीचा देखील इतिहास आहे. हाच इतिहास पाहता विखेंच्या कालच्या भेटीत बरंच धक्कातंत्र दडलंय असं दिसतंय. मंत्री अमित शहा जसे मुरब्बी राजकारणी आहेत तसंच विखे देखील मुरब्बी राजकारणी आहेत. त्यामुळे कालच्या भेटीनं काय काय होऊ शकतं हा Ahmednagar लाईव्ह ट्वेंटी फोरचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. मित्रांनो, जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्याच्या राजकारणात विखे कुटुंबाला मानाचं स्थान आहे. काँग्रेसमधून पक्षांतर केलं आणि ते भाजपात आले. या पक्षांतर केल्यापासून विखेंचं भाजपमध्ये देखील मोठं वजन वाढलंय. अनेकदा त्यांचं थेट मुख्यमंत्री पदासाठी देखील नाव घेतलं जातं. केंद्रीय नेत्यांचे त्यांचे थेट संबंध पाहता विखे राज्याच्या राजकारणात कायम दखलपात्र असतात. ज्येष्ठ नेते अशोक चव्हाणांचं पक्षांतर असो किंवा थेट सुजय विखेंचं तिकीट असो, विखे परफेक्ट कार्यक्रम करतात. विखेंची ताकद आणि प्लॅनिंग जर लक्षात घेतलं तर राजकारणातील चाणक्य समजले जाणारे अमित शहाही त्यांना अनेकदा भेट देतात. विशेष म्हणजे विखे शहांच्या अनेकदा होणाऱ्या भेटीमागचं राजकारण माध्यमांना अनेकदा बुचकळ्यात टाकतं. त्याचं कारण असं की ह्या भेटीमागे दडलंय काय हे भलाभल्याला नाही समजत नाही. फेब्रुवारीच्या सुरुवातीला विखे शहांची भेट झाली. त्यानंतर काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेल्या अशोक चव्हाणांना राज्यसभेचं तिकीट मिळालं. त्याच महिन्यात विखे शहांची दुसऱ्यांदा भेट झाली. त्यानंतर लगेच सुजय विखेंचं लोकसभेसाठी पहिल्याच यादीत नाव आलं. विखे शहा भेटीचे हे अदृश्य कंगोरे अनेकदा माध्यमांच्या लक्षात येतही नाही. आता काल म्हणजेच गुरुवारीही विखे शहांची दिल्लीत भेट झाली.
त्यामध्ये दूध दरावर चर्चा झाल्याच्या बातम्या सगळीकडे आल्या. या भेटीमध्ये अजूनही काही शक्यता नक्कीच असणार. आता त्या शक्यता काय असतील, त्याचे काय परिणाम होऊ शकतील, याचा आपण फक्त अंदाज बांधू शकतो. नगर जिल्ह्याचं सध्याचं राजकारण पाहता आम्ही या भेटीचे काही ठोकताळे काढलेत. ते परफेक्ट नसतीलही, पण त्यावर विचार नक्कीच केला जाऊ शकतो. आता हे ठोकताळे काय आहेत सविस्तर बघू. आता यातील पहिला ठोकताळा, कर्डिलेंचा वापर. ज्येष्ठ नेते माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी यापूर्वी नेवासा व राहुरी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. विशेष म्हणजे हे दोन्ही मतदारसंघ त्यांचे नाहीत. कुठेही निवडणूक लढवू शकणारा नेता असं कर्डिलेंकडे पाहिलं जातं. कदाचित हक्काच्या राहुरी मतदारसंघाची जागा ऐनवेळी अजितदादा गटाला गेली तर भाजप हा कर्डिलेंना नेवासा किंवा थेट श्रीगोंदा मतदारसंघातून देखील उभा करू शकतो. मध्यंतरी कर्डिलेंनी अजित पवारांची भेट घेतली होती. या भेटीबाबतही अनेक चर्चा समाज माध्यमावरती झाल्या. कर्डिलेंनी अजितदादांकडे फिल्डिंग लावल्याची चर्चा त्यावेळी झाली. म्हणूनच कर्डिले यांचा राहुरी, नेवासा किंवा थेट श्रीगोंदा असा योग्य वापर करण्याची मुभा कदाचित विखे शहांकडून घेतली असावी असा ठोकताळा आहे. आता या भेटीमागचा दुसरा ठोकताळा, विवेक कोल्हे यांची नाराजगी. नाशिक शिक्षक मतदारसंघात पराभूत झाल्यानंतर विवेक कोल्हे हे कोपरगाव विधानसभा लढवण्याच्या चर्चा सुरू झाल्या. अजितदादा गट महायुतीत राहिला तर तेथून विद्यमान आमदार आशुतोष काळेंना तिकीट मिळण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. असं जर झालं तर मग विवेक कोल्हे लढणार कुठून, हा मोठा प्रश्न सगळ्यांपुढेच राहतो. आता कोल्हेंना जर शांत करायचं असेल तर भाजप पुढे सध्या तरी काहीच पर्याय नाही. शिवाय कोल्हे कुटुंबाची बंडखोरी ही भाजपला परवडणारी नाही, याचा फटका त्यांना विधानसभेला नक्कीच बसेल. म्हणून आता आगामी विधानसभेबाबत कोल्हेंची नाराजगी दूर करण्याबाबतही या भेटीत चर्चा झाल्याची दाट शक्यता आहे. म्हणजे या भेटीमागे कोल्हे हा देखील एक विषय असू शकतो. आता या भेटीचा तिसरा टोकथाळ, जगतापांच्या पक्षबदलाबाबतच्या चर्चा. अजितदादा गट महायुतीत राहील का हा मोठा प्रश्न आहे. अजितदादा गट महायुतीत राहिला तर नगरमधून संग्राम जगतापांचं काम भाजपला करावं लागणार आहे. पण अजितदादा गट जर महायुतीतून बाहेर पडला तर संग्राम जगताप यांना भाजपमध्ये घेण्याचा पर्याय खुला होऊ शकतो. संग्राम जगताप व विखे कुटुंबाचे संबंध पाहता त्यावेळी जगताप भाजपमध्ये देखील येऊ शकतात. आता जगताप जरी भाजपमध्ये आले तरी नगरचे स्थानिक भाजपचे पदाधिकारी त्यांना स्वीकारतील का, हा पुढचा प्रश्न आहे. नगर विधानसभा मतदारसंघातील या भेटीमध्ये चर्चा झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. आता या भेटीचा चौथा ठोकताळा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, लंकेंना थोपवण्याची रणनीती. लोकसभेला आपण पाहिलं तर लोकसभेला भाजपची सगळी गणितं चुकली. विधानसभेत मात्र भाजप वेगळा प्लॅनिंग करणार आहे. भाजप सध्या सुरू असलेल्या बैठकांच्या सपाट्यावरूनही ह्याच गोष्टी लक्षात येत आहेत. आता नगरचं बाराही विधान मतदारसंघाचं जर नियोजन पाहिलं तर या बाराही जागा महायुतीकडे घ्यायच्या असतील तर थोरात आणि लंके यांना रोखावं लागणार आहे. लोकसभेत मविआने नगरच्या दोन्ही जागा जिंकल्या. आता लंकेंना रोखले तरच विधानसभेत भाजपला चमत्कार करता येणार आहे. विखे शहा भेटीत या विषयावरही चर्चा झाली असणार अशी दाट शक्यता आहे. आता विखे आणि शहा यांच्या भेटीतील पाचवा ठोकताळा, राहुरीमध्ये विखेंची चाचपणी. हा महत्वाचा मुद्दा आहे बरं. लोकसभेला राहुरी विधानसभेने पुन्हा एकदा विखेंना साथ दिली. मागील दहा वर्षाचा आपण जर इतिहास पाहिला तर राहुरीनं विखेंना पसंती दिल्याचं दिसतंय. मागील वेळी भाजपचे शिवाजी कर्डिले हे राहुरीतून उभे राहिले होते. विधानसभेला तनपुरे यांनी त्यांना हरवलं आणि ते पराजित झाले. आता यावेळी राहुरीत विखे कुटुंबातीलच उमेदवार उभा केला तर विजयाच्या शक्यता वाढतात. सुजय विखे किंवा थेट धनश्री विखे यांना मानणारा वर्ग राहुरीत मोठा आहे. धनश्री विखेंनाही महिला संघटनेच्या माध्यमातून इथे चांगला जम बसवलेला आहे. अशा स्थितीमध्ये जर प्राजक्त तनपुरेंना पराभूत करायचं असेल तर विखे कुटुंबातील सदस्यच येथे उभ्या राहण्याची शक्यता वाढते. विखे शहांच्या भेटीतील हा जो मुद्दा आहे तो मोठा आहे आणि याच्यावरही त्यांच्या चर्चा झाल्याची शक्यता मोठी आहे. मित्रांनो, विखे शहा भेटीचे आम्ही फक्त ठोकताळे मांडलेत, या फक्त जर तरच्या शक्यता आहेत. पण तुम्हाला ज्या आम्ही शक्यता मांडल्या त्या कशा वाटल्या ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत नमस्कार.